नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनल Expected Studyमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीच्या फायनल मेरिट काय लागू शकतो ते बघणार आहोत. यावर्षी मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांना मैदानी चाचणीमध्ये खूप कमी मार्क्स पडलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात एक प्रकारे शंका आहे की मी मैदानी चाचणी क्वालिफाय होणार की नाही आणि मला लेखी परीक्षा देता येणार की नाही. तर विद्यार्थ्यांना एक दिलासा मिळावा या उद्देशाने हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपण मुंबई पोलीस शिपाई पदाच्या मैदानी चाचणीच्या कॅटेगरीनुसार अंदाजित फायनल मेरिट किती लागू शकतो तर याविषयी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की कट ऑफ सांगत असताना एकूण रिक्त जागा किती होत्या, त्यासाठी किती उमेदवारांनी फॉर्म भरले होते आणि उमेदवारांना मैदानी चाचणीमध्ये किती मार्क्स पडलेले आहेत, तर या सर्व बाबींचा विचार करून मी हा कट ऑफ काढत असतो. त्यामुळे हा अंदाजित कट ऑफ जरी असला मित्रांनो, तरी जवळपास इतकाच कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, यामध्ये जास्तीत जास्त 1-2 मार्क्सचा फरक पडू शकतो. त्यामुळे कट ऑफ विषयीची कोणतीही शंका मनात न बाळगता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर का पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करा. अशाच प्रकारची पोलीस भरतीविषयीची नवनवीन माहिती तसेच लेटेस्ट अपडेट्स आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर शेअर करत असतो. ओके, चला तर मग जास्त वेळ न गमावता आता आपण आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, सुरुवात आपण आता व्हीजे कॅटेगरीपासून करणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी व्हीजे कॅटेगरीच्या सर्वसाधारणचा कट ऑफ 36 ते 38 दरम्यान लागू शकतो. त्यानंतर महिला उमेदवारांचा कट ऑफ 27 ते 28 दरम्यान लागू शकतो. खेळाडूचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. प्रकल्पग्रस्तचा कट ऑफ 30 ते 32 दरम्यान लागू शकतो. भूकंपग्रस्तचा कट ऑफ 25 ते 27 दरम्यान लागू शकतो. माजी सैनिकचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. पोलीस पाल्याचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो आणि होमगार्डचा कट ऑफ या ठिकाणी 36 ते 39 दरम्यान लागू शकतो. त्यानंतर NTB category बघा मित्रांनो, NTB कॅटेगरीचा सर्वसाधारणचा कट ऑफ 37 ते 38 दरम्यान लागू शकतो. महिला उमेदवारांचा कट ऑफ 27 ते 28 दरम्यान लागू शकतो. खेळाडूचा कट ऑफ 27 ते 28 दरम्यान लागू शकतो. प्रकल्पग्रस्तचा कट ऑफ 25 ते 27 दरम्यान लागू शकतो. भूकंपग्रस्तचा कट ऑफ 25 ते 27 दरम्यान लागू शकतो. माजी सैनिकचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. पोलीस पाल्याचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो आणि होमगार्डचा कट ऑफ या ठिकाणी 35 ते 38 दरम्यान लागू शकतो. त्यानंतर NTC आणि NTD कॅटेगरीचा कट ऑफ मित्रांनो जवळपास सारखाच लागू शकतो. तर बघा, या ठिकाणी NTC किंवा NTD कॅटेगरीचा सर्वसाधारणचा कट ऑफ हा 36 ते 37 दरम्यान लागू शकतो. महिला उमेदवारांचा कट ऑफ 28 ते 29 दरम्यान लागू शकतो. खेळाडूचा कट ऑफ 30 ते 32 दरम्यान लागू शकतो. प्रकल्पग्रस्तचा कट ऑफ 32 ते 33 दरम्यान लागू शकतो. भूकंपग्रस्तचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. माजी सैनिकचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. पोलीस पाल्याचा कट ऑफ 26 ते 27 दरम्यान लागू शकतो आणि होमगार्डचा कट ऑफ 36 ते 38 दरम्यान लागू शकतो.
त्यानंतर SC category बघा मित्रांनो. SC कॅटेगरीच्या सर्वसाधारणच्या कट ऑफ 32 ते 34 दरम्यान लागू शकतो. महिला उमेदवारांचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. खेळाडूचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ 25 ते 27 दरम्यान लागू शकतो. भूकंपग्रस्ताचा कट ऑफ 25 ते 27 दरम्यान लागू शकतो. माजी सैनिकचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. पोलीस पाल्याचा कट ऑफ 25 ते 26पर्यंत लागू शकतो आणि होमगार्डचा कट ऑफ 33 ते 35पर्यंत लागू शकतो. त्यानंतर ST category बघा. ST कॅटेगरीच्या सर्वसाधारणचा कट ऑफ 30 ते 32 दरम्यान लागू शकतो. महिला उमेदवारांचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. खेळाडूचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ 25 ते 27 दरम्यान लागू शकतो. भूकंपग्रस्ताचा कट ऑफ 25 ते 27 दरम्यान लागू शकतो. माजी सैनिकचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. पोलीस पाल्याचा कट ऑफ 26 ते 27 दरम्यान लागू शकतो आणि होमगार्डचा कट ऑफ 33 ते 35 दरम्यान लागू शकतो. त्यानंतर SBC category बघा मित्रांनो. SBC कॅटेगरीचा कट ऑफ सर्वसाधारणच्या 33 ते 35 दरम्यान लागू शकतो. महिला उमेदवारांचा कट ऑफ 26 ते 27 दरम्यान लागू शकतो. त्यानंतर खेळाडूचा कट ऑफ 26 ते 27 दरम्यान लागू शकतो. प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ 26 ते 27 दरम्यान लागू शकतो. भूकंपग्रस्ताचा कट ऑफ 25 ते 27 दरम्यान लागू शकतो. माजी सैनिकचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. पोलीस पाल्याचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो आणि होमगार्डचा कट ऑफ 33 ते 35 दरम्यान लागू शकतो. त्यानंतर SEBC category बघा. सर्वसाधारणचा कट ऑफ 35 ते 38 दरम्यान लागू शकतो. महिला उमेदवारांचा कट ऑफ 28 ते 30 दरम्यान लागू शकतो. खेळाडूचा कट ऑफ 33 ते 34 दरम्यान लागू शकतो. प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ 33 ते 34 दरम्यान लागू शकतो. भूकंपग्रस्ताचा कट ऑफ 30 ते 32 दरम्यान लागू शकतो. माजी सैनिकचा कट ऑफ 32 ते 34 दरम्यान लागू शकतो. पोलीस पाल्याचा कट ऑफ 26 ते 27 दरम्यान लागू शकतो आणि होमगार्डचा कट ऑफ 36 ते 38 दरम्यान लागू शकतो. त्यानंतर EWS category. EWS कॅटेगरीच्या सर्वसाधारणचा कट ऑफ 32 ते 35 दरम्यान लागू शकतो. महिला उमेदवारांचा कट ऑफ 25 ते 27 दरम्यान लागू शकतो. खेळाडूचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ 32 ते 34 दरम्यान लागू शकतो. भूकंपग्रस्ताचा कट ऑफ 27 ते 29 दरम्यान लागू शकतो. माजी सैनिकचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो. पोलीस पाल्याचा कट ऑफ 25 ते 26 दरम्यान लागू शकतो आणि होमगार्डचा कट ऑफ 36 ते 38 दरम्यान लागू शकतो. त्यानंतर OBC category बघा मित्रांनो. OBC कॅटेगरीच्या सर्वसाधारणचा कट ऑफ 35 ते 38 दरम्यान लागू शकतो. महिला उमेदवारांचा कट ऑफ 28 ते 30 दरम्यान लागू, खेळाडूचा कट ऑफ 25 ते 27 दरम्यान लागू शकतो. प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ 28 ते 30 दरम्यान लागू शकतो. भूकंपग्रस्ताचा कट ऑफ 25 ते 27 दरम्यान लागू शकतो. माजी सैनिकचा कट ऑफ 25 ते 27 दरम्यान लागू शकतो. पोलीस पाल्याचा कट ऑफ 25 ते 27 दरम्यान लागू शकतो आणि होमगार्डचा कट ऑफ 35 ते 37 दरम्यान लागू शकतो. त्यानंतर ओपन कॅटेगरी बघा मित्रांनो. ओपन कॅटेगरीच्या सर्वसाधारणचा कट ऑफ 39 ते 43 दरम्यान लागू शकतो. महिला उमेदवारांचा कट ऑफ 32 ते 35 दरम्यान लागू शकतो. खेळाडूचा कट ऑफ 36 ते 37 दरम्यान लागू शकतो. प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ 36 ते 37 दरम्यान लागू शकतो. भूकंपग्रस्ताचा कट ऑफ 33 ते 35 दरम्यान लागू शकतो.
माजी सैनिकचा कट ऑफ 34 ते 35 दरम्यान लागू शकतो. पोलीस पाल्याचा कट ऑफ 27 ते 28 दरम्यान लागू शकतो आणि होमगार्डचा कट ऑफ 38 ते 40 दरम्यान लागू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी आपण मुंबई पोलीस शिपाई पदाच्या मैदानी चाचणीचा फायनल मेरिट कितीपर्यंत लागू शकतो ते बघितलेलं आहे. तर मित्रांनो, हा अंदाज आहे, एवढाच कट ऑफ लागेल असे नाही, तर यापेक्षा 1-2 मार्क्स कमीसुद्धा कट ऑफ लागू शकतो किंवा जास्तसुद्धा लागू शकतो. ठीक आहे. तर एवढे मार्क्स जर का तुम्हाला असतील मित्रांनो, तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहात, तुम्ही लेखी परीक्षेची बिनधास्त तयारी करा. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.